नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. शिवा या मालिकेमध्ये 24 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. सीता कीर्ती घरी येतात. कीर्तीने जसं सांगितले की सीता पोपटपंचीपणा बोलत असते. ती शिवाला पेपर्स दाखवते आणि शिवाला म्हणते, शिवा तू खूप कॉन्फिडन्स होता ना की आशू हे पेपर्स फाडून टाकेल, पण बघ आशूने याच्यावरती साईन केली आहे. आता मी हे कायदेशीर पद्धतीने करणार आहे. आता हे फाईल मी घेऊन जाणार आणि कायदेशीर पद्धतीने डिवोर्स घेणार आहे. आणि म्हणून शिवा प्लीज आता तू हे मान्य कर, मला या नात्याचा प्रवास हा इथपर्यंतच होता. तेव्हा आजी विचारतात, अहो काय झालंय, काहीतरी झालंय ताई, असं तडफडकी निर्णय का घेताय? शिवाकडून काही चूक झाले का? अहो तसं असेल तर आम्ही माफी मागतो, आम्हाला सांगा. सीता म्हणते, ते तसं काही नाही, माफी वगैरे मागून काहीच होणार नाही. या दोघांच्या नात्याचा प्रवास हा इथपर्यंतच होता, आता पण मान्य करायला हवं. शिवा खूप रडून घेते. दिव्या कीर्ती तिच्याकडे बघून हसत असतात. शिवा मनात विचार करते आणि हे नातं संपलंय की साडी वगैरे दागिने मंगळसूत्र याचा काय अर्थ आहे, आपण पुन्हा आपल्या जुन्या अवतारात यायला पाहिजे. आता शिवा जेव्हा पुन्हा आपल्या जुन्या अवतारात येईल तेव्हा ती आशूला विसरणार, याच्यावरचं प्रेम विसरून जाणार. हे सगळं बाजूला ठेवून कसं चूक केलेल्या दिव्या कीर्ती यांना धडा शिकवून देईल हे बघण्यासारखंच असेल. तर मित्रांनो, पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.